आवाज सत्याचा, अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरुद्ध लढणारे महाराष्ट्रातील एकमेव न्यूज चॅनल लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. जालना जिल्ह्यातील जाफराबाद टेंभुर्णी येथे स्पर्धा परीक्षेचे मोफत ऑनलाईन क्लासेस अधिव्याख्याता डॉक्टर सतीश सातव यांच्या प्रेरणेतून शिक्षक राबवित आहेत 5 वर्षापासून स्पर्धा परीक्षेची मोफत मोहीम. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. स्पर्धा परीक्षा विचार मंच अंतर्गत मोफत नवोदय ऑनलाईन वर्गच्या अंतर्गत इयत्ता पाचवी नवोदय सराव चाचणी JBK विद्यालय टेंभुर्णी येथे घेण्यात आली. सराव चाचणीच्या माध्यमातून पहिल्या 15 विद्यार्थ्यांना डॉक्टर सतीश सातव यांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले. डॉक्टर सतीश सातव जाफराबाद येथे गट शिक्षणाधिकारी म्हणून कार्यरत असताना त्यांनी संपूर्ण तालुक्यात मुलांच्या शिक्षणासाठी विविध योजना राबवत शिक्षण क्षेत्रात क्रांती घडवून आणली. सध्या ते विद्या प्राधिकरण संभाजीनगर येथे अधिव्याख्याता या पदावर कार्यरत असून भ्रष्टाचाराचे ते कर्दनकाळ आहेत. त्यांची एक शिस्तप्रिय, स्वच्छ चारित्र्याचे अधिकारी म्हणून एक आगळीवेगळी ओळख आहे. जाफराबाद स्पर्धा परीक्षा विचार मंच अंतर्गत मागील 5 वर्षापासून सुरू असलेल्या मोफत ऑनलाईन वर्ग यांच्यामार्फत दरवर्षी नवोदय सराव चाचणी घेतल्या जाते. त्याच प्रकारे या शैक्षणिक वर्षातील नवोदय परीक्षा अगोदर सराव चाचणी आज घेण्यात आली. या सराव चाचणीकरता जालना जिल्ह्यातच नव्हे तर जिल्ह्याच्या बाहेरील 445 विद्यार्थी उपस्थित होते. चाचणीमधून गुणक्रमांकानुसार पहिल्या 15 विद्यार्थ्यांना डॉक्टर सतीश सातव यांच्याकडून एक सन्मानचिन्ह, ट्रॉफी, शाल, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जाफराबाद तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी सतीश शिंदे, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर सतीश सातव, प्राचार्य विजयराज शिंदे, गट समन्वयक वसंत शेवाळे, केंद्रप्रमुख शिवाजी फोलाने, केंद्रप्रमुख सुधाकर चिंदोटे, केंद्रप्रमुख DK Kharat, JBK विद्यालयाचे प्राचार्य नंदकुमार काळे यांची प्रमुख उपस्थिती होती. संपूर्ण चाचणी यशस्वी करण्याकरता मागील 5 वर्षापासून मोफत ऑनलाईन क्लास चालवणारे मुख्याध्यापक तसेच सर्व शिक्षक, साधन व्यक्ती यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमासाठी विद्यार्थी, पालक यांची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. हेमचंद्र चिंदोटे, जालना जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
शिक्षण विभागात एक अधिकारी आणि शिस्तबद्ध जर नाव घेतलं जाईल तर ते सतीश सातव सरांचं नाव ऐकायला मिळते. ते आज आपल्यासोबत आहेत. काही गुणवंत विद्यार्थ्यांना आज इथं बक्षीस वितरित करण्यात आलं.
नमस्कार.
एक जाफराबादला कोविडच्या काळामध्ये ज्यावेळेस आम्ही इथं काम करत होतो टीममध्ये, आमचे सगळे टीम मेंबर्स आहे, त्यावेळेस काम करताना आम्हाला असं जाणवलं की आपल्या तालुक्यामध्ये ज्या विविध प्रकारच्या स्पर्धा परीक्षा महाराष्ट्र शासनाच्या वतीनं आयोजित केल्या जातात त्या परीक्षेमध्ये तालुक्यातल्या मुलांचा सहभाग हा कमी जाणवला. त्यावेळेस आम्ही एक ही चळवळ, नारायण पिंपळे सर असतील, दांदडे सर असतील, क्षीरसागर सर असतील, आमचे सगळे विस्तार अधिकारी महोदय, केंद्रप्रमुख महोदय, या सगळ्यांच्या समन्वयानं या ठिकाणी एक चळवळ सुरू केली, जिला नावच आम्ही जाफराबाद स्पर्धा परीक्षा विचार मंच दिला. त्यावेळेस आमचे जे मार्गदर्शक आहे, जे आता धुळे जिल्हा परिषदेचे सन्माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी आहेत, त्यांनी आमच्या या मुलांसाठी कोविडच्या काळामध्ये आदरणीय विशाल नरवडे साहेब जे IAS आहेत, त्यांनी पहिल्यांदा मार्गदर्शन केलं आणि मग आम्ही हळूहळू या ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून या नवोदय व शिष्यवृत्ती परीक्षासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या क्लासेसचे त्या ठिकाणी सुरुवात केली. पहिला प्रयत्न होता, अपेक्षा होती की आम्हाला जसं पश्चिम महाराष्ट्रामध्ये तुम्ही जर राधानगरी वगैरे कोल्हापूर या भागात गेलात तर अख्खी शाळाच्या शाळा नवोदय व वेगवेगळ्या ज्या राष्ट्रीय स्तरावरच्या स्पर्धा परीक्षा आहे त्या परीक्षेमध्ये सहभागी होतात आणि उत्तीर्ण पण होतात. मग कुठंतरी हे छोटंसं रोपटं आम्ही त्यावेळेस लावलं आणि मुलांची संख्या, पालकांची संख्या हळूहळू त्यामध्ये वाढायला लागली. म्हणजे आम्हाला आनंद आहे की गेल्या 3-4 वर्षापासून आणि आजपर्यंतही आदरणीय शिंदे साहेब आता गटशिक्षण अधिकारी आहेत, आजपर्यंतही या तालुक्यामधल्या हा जो फ्लो आहे हा दिवसेंदिवस वाढतोय. आज जर तुम्ही सगळ्यांनी पाहिलं असेल तर केवळ जाफराबाद तालुक्यातलेच मुलं या ठिकाणी नाही, तर नजीकचा जिल्हा बुलढाणा असेल, मागे बीड, परभणी, हिंगोली, मी रत्नागिरीला एका कामासाठी गेलो होतो, तिथे सुद्धा आपल्या तालुक्यात ऑनलाईन मार्गदर्शन घेणारी एक मुलगी मला रत्नागिरीलाही भेटली. म्हणजे हळूहळू हे जे वृक्ष लावलेलं आहे, हा छोटंसं जे रोपटं लावलेलं आहे त्याचं वटवृक्षात रूपांतर होताना दिसून येते. उद्देश हाच होता की या मुलांना छोट्या छोट्या या स्पर्धा परीक्षेतून पुढच्या MPSC, UPSC व ज्या काही तत्सम परीक्षा आहे या परीक्षांची आतापासूनच एक दृष्टी त्यांना प्राप्त व्हावी या उद्देशाने ही चळवळ आम्ही सुरू केली. दरवर्षी ही परीक्षा आपण मुलांसाठी घेतो. सगळी ही जी टीम आहे ही मोठ्या प्रमाणात यासाठी एफर्ट्स घेते आणि नक्कीच तालुक्यातलं आता वातावरण बदलतंय. स्पर्धा परीक्षेमध्ये बरेचसे मुलं म्हणजे पोलीस भरतीपासून तर वेगवेगळ्या ज्या काही स्पर्धा परीक्षा आहे यामध्ये मुलं आता आपले यशस्वी होताना दिसत आहेत. पुढेही भविष्यामध्ये आत्ताच महाराष्ट्र शासनानं सुद्धा NTSच्या बेसवर आपण आता महाराष्ट्र प्रज्ञाशोध परीक्षा सुरू करतोय आणि आम्ही त्या टीमवर पण काम करतोय. नक्कीच आपल्या तालुक्याची एक वाटचाल या स्पर्धात्मक परीक्षेच्या माध्यमातून एक चांगली राहील अशी मला आशा आहे. आणि हा उपक्रम आज ज्यांनी ज्यांनी या ठिकाणी कंडक्ट केला, ज्यांनी ज्यांनी याचं सहनियंत्रण केलं, त्या सगळ्यांचे मनापासून पुन्हा या ठिकाणी मी धन्यवाद व्यक्त करतो.
या कार्यक्रमाचं जे नियोजन केलेलं आहे, जे जाफराबाद तालुक्यातील पिंपळे सर, क्षीरसागर सर आणि दांदडे सर यांनी जी प्रेरणा घेऊन जे काही त्यांनी कार्य आणि अभियान चालवलेले, आज आपण त्यांच्याकडून सुद्धा जाणून घेणार आहोत थोडक्यामध्ये. जाफराबाद तालुक्यामध्ये सातव सरांनी जे तुम्हाला जी प्रेरणा दिलेली, तुम्ही प्रेरणा घेऊन जे काय आज कार्य करताय, जी काही संकल्पना तुमच्या मनात आली, आणि तुम्हाला कशा प्रकारे प्रतिसाद मिळतो या गोष्टीला, या स्पर्धा परीक्षेसाठी विद्यार्थ्यांकडून?
खरं तर सर, जाफराबादसारख्या ग्रामीण भागामध्ये स्पर्धा परीक्षा म्हणजे काय हे सांगणंही कठीण होतं, पण तत्कालीन गट शिक्षणाधिकारी आदरणीय सतीशजी सातव सर यांच्या प्रेरणेनं निश्चितच सरांना असं वाटलं की आपल्या ग्रामीण भागामध्ये कुठंतरी स्पर्धा परीक्षेचा पाया रोवला गेला पाहिजे, तो वृक्ष वाढला पाहिजे आणि स्पर्धा परीक्षा प्रत्येक गोरगरिबाच्या घरापर्यंत, लेकरांपर्यंत पोहोचली पाहिजे. आणि म्हणून त्यांनी ऑनलाईनच्या माध्यमातून का होईना पण स्पर्धा परीक्षेचे वातावरण, जसं की इयत्ता पाचवीमध्ये लेकरांना कुठे घेऊन जाऊ शकत नाही, 50-50 किलोमीटरवर जायचं आहे आणि पाचवीच्या वर्गात लेकरांना यायचं हे शक्य होत नाही, त्यामुळं लेकरांना घरच्या घरी मिळालं पाहिजे. आणि आजचा विज्ञान युगात जमान्यामध्ये मोबाईलसारखं साधन आहे आणि त्यामुळं आम्ही ऑनलाईनचा वर्ग सुरू केला, तेही मोफत, एक रुपये कुठल्या पालकाकडून एक रुपया घ्यायचा नाही आणि मोफत विद्यार्थ्यांना शिक्षण द्यायचं, अशा प्रकारचा मानस आदरणीय सतीश सातव साहेबांनी सुरू केला. आज त्याला 5 वर्षे पूर्ण होत आहेत आणि इतका चांगला उत्कृष्ट प्रतिसाद आहे पालकांचा आहे. विशेष म्हणजे आमच्याकडे सर फक्त जाफराबाद तालुक्यातलेच नाही तर जालना जिल्ह्यातले मुलं आहेत, जालना जिल्ह्यातले नसून इतर शेजारच्या जिल्ह्यामध्ये आज लातूरचे मुलं परभणी, बुलढाणा, बीड, गेवराई या ठिकाणाहून मुलं या ठिकाणी परीक्षा द्यायला आले. म्हणजे आमच्याकडे जॉईन आहेत जवळपास आमचा 3000 लोकांचा ग्रुप आहे, त्यामध्ये जवळपास 700 ते 700-700 विद्यार्थी ॲट ए टाईम आमच्याकडे क्लासला जॉईन असतात झूमच्या प्लॅटफॉर्मवर आणि चांगला प्रतिसाद मिळतोय. आनंद या गोष्टीचा वाटतोय सर की ज्या उद्देशानं आपण सुरू केलं तो उद्देश सफल होताना दिसतोय आणि मोफत होतोय, हे महत्त्वाचं आहे आणि तेच वसा आम्ही पुढे चालू ठेवणार आहे.